आज आहे ना मी तुम्हाला उरलेल्या डाळ भाताची मस्त चटपटीत आणि झटपट होणारी दोन मस्त रेसिपीज बनवून दाखवणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांच्या घरामध्ये डाळ भात बऱ्याच वेळा शिल्लक राहतो आणि असंही शिळं राहिलेलं अन्न कुणी खायला मागत नाही. एकतर मग ते आपल्याला संपवावं लागतं किंवा मग ते वाया जातं. पण हे वाया जाऊ नये म्हणून मी तुम्हाला इथे मस्त चटपटीत अशी पदार्थ दोन बनवून दाखवणार आहे. इतके चटपटीत की सगळे त्याच्यावरती तुटून पडतील. तर चला लगेच सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला ना तर लगेच एक लाईक करा. तर इथे मी रात्रीचा उरलेला डाळ भात किंवा वरण भात आहे तो मी घेतलेला आहे. आता इथे मी दोन पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर थोडासा भात यातला मी काढून घेतलाय, तो मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचा आहे. थोडंसं घालायचं आहे पाणी, म्हणजे व्यवस्थित मिक्सरला फिरला जातो आणि बारीक पेस्ट पण होते. तर थोडंसं पाणी घालून मस्त अशी बारीक पेस्ट मी इथे करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही तयार केलेली पेस्ट एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला उभा बारीक पातळ चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट, धना पावडर आणि हळद, चवीनुसार मीठ हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक चमचा यामध्ये घालायचा आहे आपल्याला बेसन पीठ आणि एक ते दीड चमचा तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये घालून मस्त असं मिक्स आणि एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल सोडा घालायचा नाही, कारण बऱ्याच वेळा आपण भजी बनवताना त्यामध्ये सोडा वापरतो, पण यामध्ये बिलकुल सोडा वापरायचा नाही. सोडा न वापरता सुद्धा भाताचा हा मस्त पदार्थ एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो. म्हणजे हा पदार्थ खाताना घरातल्यांना अजिबात विश्वास बसणार नाही की हा पदार्थ भातापासून बनवलेला आहे, इतका टेस्टी आणि कुरकुरीत होतो. तर व्यवस्थित असं मी मळून घेतलेलं आहे, एकजीव असं करून घेतलेलं आहे आणि मी तेलसुद्धा तापायला आधीच ठेवलेलं आहे. आता मस्त गरम गरम तेलामध्ये हे भाताचे पकोडे किंवा मंचुरियन भजी काही पण तुम्ही म्हणू शकता तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे भात हाताला चिकटणार नाही. आणि हे भाताचे भजी तेलामध्ये सोडल्याच्या नंतर लगेच त्याला हलवायचं नाही, थोडंसं सेट आणि त्याचा कलर बदल बदलेपर्यंत त्याला तसंच ठेवायचं आहे आणि थोडंसं सेट झाल्याच्या नंतर मगच त्याला हलवायचं आहे. आणि भातापासून बनणारी ही रेसिपी एकदम सोपी आणि झटपट आहे, त्यापेक्षा भरपूर अशी टेस्टी आहे. म्हणजे कोणाला लक्षात पण येणार नाही की ही शिळ्या भातापासून बनवलेला पदार्थ आहे. आणि शिळा भात जर उरला तर तुम्ही असे पदार्थ मस्त बनवू शकता, त्यामुळे तुमचा शिळा भात उरला तर तो वायासुद्धा जाणार नाही आणि सगळेजण आनंदाने खातील. तर तुम्हाला दिसतानाच दिसत असेल की किती छान असे कुरकुरीत मस्त खमंग झालेले आहेत. आणि इथे आपले मस्त शिळ्या भातापासून भाताचे पकोडे, भजी किंवा तुम्ही मंचुरियन काहीही म्हणू शकता किंवा स्नॅक्ससुद्धा तुम्ही याला म्हणू शकता, मस्त असे तयार झालेले अगदी चटपटीत आणि कुरकुरीत लागतात. तुम्ही हा पदार्थ घरी नक्की बनवून पहा. चला लगेच बनवूया दुसरा पदार्थ. आता दुसरा पदार्थ आपण डाळ भातापासून बनवणार आहोत. तर तेलाचीच कढई आहे, त्यातलं तेल मी बाजूला काढून घेतलं आणि त्यामध्ये तीन पळ्या मी रात्रीची उरलेली जी डाळ आहे ती घालून घेतलेली आहे. आणि डाळीमध्येच आता आपल्याला जो भात पण उरलेला आहे शिळा तो आता घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण छान असा दुसरा एकदम साधा सिंपल असा पदार्थ बनवणार आहोत, पण हा पदार्थ एकदम मस्त आणि भारी लागतो बरं का. तुम्ही हा पण पदार्थ घरी नक्की ट्राय करा. आता डाळ भात आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पाणी ह्यातलं आटवायचं आहे. आता यामध्ये एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, तांदळाचं पीठसुद्धा मस्त लागतं. तर इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार घालायचं आहे मीठ.
आता डाळ भातामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जरा बेतानच घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता या डाळ भाताचा पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये पाणी बिलकुल ठेवायचं नाही, तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि आपण जशी उकड काढतो तशी ह्याची आपल्याला दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता पाणी ह्यातलं पूर्ण आटलेलं आहे आणि व्यवस्थित असा गोळा होईल इतपत तयार झालेला आहे व्यवस्थित. आता एका चमच्याच्या साहाय्याने मी हे सगळं बाजूला काढून घेतलंय आणि आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक वाफ काढायची आहे फक्त दोन मिनिटासाठी, कारण आपण यामध्ये डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तर थोडंसं ते पण आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटं झालेली आहेत आणि उकड पण अगदी व्यवस्थित निघलेली आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि एक दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या कट करून ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि ते सुद्धा ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ताटाला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे भात ताटाला चिकटायला नको. आणि हलकंसं हे मिश्रण थंड झालं की ते व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ताटाला मी ते तेल लावून घेतलं आहे आणि आपण जी डाळ तांदळाची उकड काढलेली ती आपल्याला या ताटामध्ये सगळी काढून घ्यायची. हलकीशी थंड होऊन द्यायची, की गरम गरम हात लावू नका, नाही तर हात भाजेल तुमचा. आणि थंड झालं की व्यवस्थित मिक्स करून किंवा थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कटलेट व्यवस्थित तयार होतील. आता इथे ही उकड मी व्यवस्थित एकसारखी करून घेतली. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर पुन्हा घालून आपल्याला पुन्हा एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मस्त असे कटलेट ह्याचे बनवायचे आहेत. थोडेसे कांदा आणि कोथिंबीर असले की चव छान येते, म्हणून मी कांदा कोथिंबीर जरा जास्त घातलेला आहे. तर तुम्हाला जे पदार्थ आवडत असतील ते तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. तर मी फक्त कांदा कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी थोडासा रवा घेतलेला आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, चिमूटभर मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून मिक्स करून घेतले. आता जे आपण कटलेट बनवणार आहोत ते छान यामध्ये आपल्याला कोटिंग करून घ्यायचे आहेत. आणि हाताला आता थोडंसं तेल लावून यातला छोटासा एक गोळा घेऊन कटलेटच्या आकारामध्ये मस्त असा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि शेप दिलेले कटलेट आपल्याला या रव्यामध्ये घोळून मस्त असे कोट करून घ्यायचे आहेत. तुमच्या आकारामध्ये तुम्हाला किती मोठं किंवा छोटं हवं आहे त्यानुसार तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे कटलेट असे आपले मस्त तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅन तापायला ठेवलेला आहे. आता त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिकटायला नको, कारण या तव्यावरती बऱ्याच वेळा डोसे किंवा काही जरी बनवलं तरी चिकटतं. तर थोडंसं मी तेल आधीच लावून घेतलं आहे. आणि आता यावरती आपण जे कटलेट बनवलेले आहेत ते मस्त असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. फक्त तळताना काय करायचं, जेव्हा तुम्ही तेलामध्ये हे क-, कटलेट घालताल तेव्हा तेल जास्त गरम पाहिजे आणि लग तेलामध्ये घातल्या घातल्या लगेच ते हलवायचे नाही, नाहीतर तेलामध्ये ते सुटतात किंवा विरघळतात. तर तुम्हाला जर डीप फ्राय हवे असतील तर तुम्ही तसंही बनवू शकता, पण शॅलो फ्राय अगदी मस्त चवीला लागतात. तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला नाहीच आवडले तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा बनवून घेऊ शकता. तर अगदी मस्त असे क्रिस्पी आणि दोन्ही बाजूने मस्त असे झालेले आहेत आणि आपली इथे छान असे कटलेटसुद्धा तयार झालेले आहेत. अगदी झटपट बनणारा पदार्थ आहे आणि सगळेजण आवडीने खातील असा आहे. तर तुम्ही घरी नक्की बनवून पहा. असे जर चमचमीत पदार्थ तुम्ही जर बनवले ना तर तुमच्या घरामध्ये उरलेला शिळा डाळ भात कधीही वाया जाणार नाही. आणि लहान मुलं तर सोडा, मोठी माणसंसुद्धा अगदी आवडीने हे पदार्थ खातील. बरं, आता तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर लगेच एक लाईक करा. लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका, कारण तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर भरपूर शेअर आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.